आजच्या या आगळ्या वेगळ्या अशा उपक्रमासाठी खरं तर संदीपचं मी मनपूर्वक अभिनंदन करतो आणि मला अभिमान आहे की डोंबिवलीच्या कुशीतून तयार झालेला एक कार्यकर्ता, एक वेगळ्या विचारसरणीतून काम करणारा एक कार्यकर्ता. मला तो दिवस आठवतो की कुडाळची नगरपंचायतीची निवडणूक आणि माझ्या मदतीला आलेला हा कार्यकर्ता आणि त्यांनी मला सहजपणे विचारलं की एवढा वेळ कसा काय देता येतो. तर मी त्याला म्हटलं की हा वेळ जर ग्रामीण भागामध्ये जर देऊ शकलो तर खऱ्या अर्थाने या ग्रामीण भागामध्ये जी आवश्यकता आहे ती पूर्ण करता येईल. त्याने मला पुन्हा विचारलं की मी ग्रामीण भागामध्ये काम करावं असं तुम्हाला का वाटतंय? तर मी त्याला पुन्हा सांगितलं की पोट भरलेले कार्यकर्ते, पोट भरलेला कार्यकर्ता आणि पोट भरलेला लोकप्रतिनिधी ही देशाची गरज आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की तू ज्या गावातला आहेस त्या गावातील असणाऱ्या पंचक्रोशीसाठी काहीतरी काहीतरी तू, तुझा भाऊ, तुझं कुटुंब यांनी करावं असं मला वाटतं. निवडणुकीला 7-8 दिवस तो माझ्याबरोबर होता आणि 9व्या दिवशी त्याने असं सांगितलं, निवडणुकीच्या निकालाच्याच दिवशी, की मी आंबोली गटामध्ये, की ज्या गटामध्ये माझं गाव आहे त्या गटामध्ये भारतीय जनता पार्टीचा संघाचा विचार घेऊन विपरीत परिस्थितीमध्ये सुद्धा मी तिथे काम करेन. आणि मला तोही दिवस आठवतो की कोणाच्याही सहकार्याविना हा कार्यकर्ता संघर्ष करत करत तिथल्या असणाऱ्या छोट्यापासून मोठ्या निवडणुकांपर्यंत फक्त विचार आणि विचार घेऊन पुढे जात गेला. आज त्या भागामध्ये विचार जगवण्याचं काम संदीप करतोय याचा खऱ्या अर्थाने मला फार अभिमान आहे. आज त्याने त्या ग्रामीण भागामधील असणाऱ्या जिल्हा परिषदेच्या शाळांमध्ये आदरणीय पंतप्रधानांनी जो खंत 2014 पासून ते वारंवार बोलून दाखवत आहेत, या देशाला गरज आहे आणि या जगाला गरज आहे. ग्लोबल वॉर्मिंग आणि या सगळ्या संकटापासून जर दूर करायचं असेल तर ते विजेचं उत्पादन करणारे स्रोत आहेत की या स्रोतांमध्ये अपारंपरिक ऊर्जा जी आहे त्याचा जास्तीत जास्त वापर करावा आणि मग त्यासाठी जे जे आवश्यक आहे ते करावं. त्यांनी अनेक योजना तयार केल्या आणि त्या योजनांमध्ये कुसुमसारखी योजना असेल किंवा वेगवेगळ्या ज्या योजना सुरू झाल्या त्या सर्व योजनांच्या माध्यमातून मला माझ्या भागामध्ये काय करता येऊ शकतं. एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की प्रत्येक जण आयुष्यामध्ये व्यवसाय करून, नोकरी करून हा पैसे कमवत असतो, परंतु तो करत असताना एक भावना की माझ्या आयुष्यासाठी माझ्यासाठी काय आहे आणि मला समाजाचं काहीतरी देणं लागतं, म्हणून समाजाचा उत्तरदायी म्हणून मला काय करता येऊ शकतं या भावनेतून काम करणारे हाताच्या बोटावरती मोजणारे काही लोक असतात. मी नेहमीच माझ्या बरोबरच्या असणाऱ्या सर्व सहकाऱ्यांना त्या दृष्टिकोनातून सांगण्याचा थोडा थोडा प्रयत्न करतो, परंतु त्याचं अनुकरण करणारे हे फार कमी लोक असतात. त्यापैकी संदीप आहे म्हणून मला त्याचा फार अभिमान आहे. आज या सर्व भागातील विद्यार्थी असतील, तिथले असणारे शिक्षक असतील, या शिक्षकांना सगळ्यांना त्या सगळ्यांची एकमूठ करणं आणि त्या सर्वांना एकत्र येऊन अशा प्रकारचा प्रकल्प करणं आणि माझ्या वाढदिवसाच्या निमित्ताने अशी भेट ही समाजाला देणं हे सर्वात मोठं ऋण आहे असं मला वाटतं. हे ऋण आणि या सगळ्या ऋणात मी राहणं नेहमीच पसंत करेन, कारण मी त्याच धर्तीवरती चालणारा एक छोटा कार्यकर्ता आहे. त्यामुळे या सर्व विषयाला एक वेगळं स्वरूप येणं, भविष्यात येणं हे सुद्धा तेवढंच गरजेचं आहे असं मला वाटतं. ज्या ज्या कार्यकर्त्यांनी ज्यांनी ज्यांनी या सर्व प्रक्रियेमध्ये मला माहीत आहे प्रत्येकाची असणारी मेहनत फार मोठी आहे, या सगळ्यांनी ज्यांनी ज्यांनी या पूर्ण उपक्रमामध्ये मेहनत केली त्या सर्व कार्यकर्त्यांचं मी मनपूर्वक आभार मानतो आणि पुन्हा एकदा आपण केलेल्या या स्तुत्य उपक्रमाबद्दल मी तुमचं सर्वांचं खूप खूप धन्यवाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.